घरातील बारशाच्या कार्यक्रमात बारबाला आणून अश्लील नृत्य करत धिंगाणा घालणाऱ्या करवीर तालुक्यातील नंदगाव इथल्या सहा जणांसह दोन बारबालांना इस्पुर्ली पोलिसांनी ताब्यात घेतलाय. बुधवारी रात्री उशिरा पोलीस निरीक्षक एम एस शेख यांनी ही कारवाई केली आहे. नंदगाव तालुका करवीर इथं रणजित पवार हे कुटुंबियांसमवेत राहतात. बुधवारी पवार यांच्या घरात बारशाचा कार्यक्रम होता. दुपारी बारशाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर सायंकाळी रेणुका मंदिराच्या मागील सार्वजनिक ठिकाणी मित्र परिवाराला घेऊन बारबालांना आणून अश्लील नृत्य करत धिंगाणा घालणाऱ्या सहा जणांसह दोन बारबालांना इस्पुर्ली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रणजित पवार, मिथुन पवार, अनिल पवार, सचिन पवार, राजकुमार चव्हाण, राहुल जाधव आणि भारती डवाळे, प्रीती डवाळे अशी त्यांची नावं आहेत. इस्पुर्ली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एम एस शेख यांच्या पथकानं बुधवारी रात्री उशिरा ही कारवाई केली आहे.